श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी आपल्या भक्ताचे मनोरथ कसे पूर्ण करतात ह्याचा प्रत्यक्ष अनुभव प्रचिती मला आलेली आहे आणि तीच मी आज तुम्हाला सांगते आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. खरंच मला खूप आनंद होतो. खरंच स्वामी साक्षात आहेत हे मी खात्रीपूर्वक सांगते. तर घडले असे की प्रभू श्रीरामाची नुकतीच अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि सुदैवाने मलाही तिथे लवकरच जाण्याचा योग आला. तर जसजशी अयोध्या जवळ येत होती तसतसं माझ्या मनात मात्र स्वामींचेच विचार सुरू होते. मी स्वामींशी मनातल्या मनात बोलत होती, स्वामी मला तुमचे रूप इथे पाहायला मिळेल का हो? मान्य आहे, स्वामी समर्थ हेच प्रभू श्रीरामाच्या रूपात तिथे विराजमान आहेत, परंतु एक आपली भाबडी भक्ती असते की आपल्याला त्याच रूपात आपल्या इष्टदेवतेला पाहायचं असते. तर माझे सारखे हेच सुरू की स्वामी मला तुमचे ते रूप इथे पाहायला मिळेल का हो स्वामी? कुठल्या रूपात तरी तुम्ही मला दर्शन द्याल का स्वामी? कारण आपल्या या इकडे महाराष्ट्रामध्ये आपण कुठेही जाऊ परंतु आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात स्वामींचे दर्शन होतेच. गाडीवर म्हणा, दुकानावर म्हणा, असे स्वामींचे नाव लिहिलेले असते किंवा स्वामींचे मंदिरही आहेत. परंतु अयोध्येमध्ये खरंच स्वामी कुठे दिसतील का, स्वामींचे ते रूप मला दिसेल का, हा असा भाबडा प्रश्न माझ्या मनात येत होता. आणि काय सांगू, त्याची मला लगेच प्रचितीही आली. मी स्वामींना म्हटलं, खरंच जर तुम्हाला मला दर्शन द्यायचं असेल ना तर तुम्ही आत्ता कोणत्याही रूपात मला दर्शन द्याल आणि मला संकेत द्याल तसा, असं मी स्वामींना सारखं म्हणत होती. तर गाडीतून जाता जाताच अचानकच एका गावामध्ये सगळी वेगवेगळी झाडे होती. मला मी जसं जसं हे म्हणत होती स्वामींना की लगेच वडाचं झाड माझ्यासमोर आलं, वटवृक्ष. स्वामींनी जणू मला सांगितलंच, अगं मी ह्या वटवृक्षात मीच आहे ना. परत ते तर जाऊच द्या मला. त्याच्यानंतर तर असे झाले की मी अयोध्येमध्ये जसा प्रवेश केला तशी माझी सगळीकडे नजर भिरभिरत होती की मला इथे कुठे स्वामींचे मूर्ती दिसेल का, स्वामींचा फोटो दिसेल का. आणि काय सांगू स्वामींना, खरंच पण आपले स्वामी भक्तवत्सल आहेत, ते कुठेही आपल्याला दर्शन देतात हे अगदी निसंशयपणे माना. खरंच स्वामींना आपली इतकी काळजी असते ना, आणि प्रत्येक इच्छा आपली स्वामी पूर्ण करतातच जर ती योग्य असेल तर.
आम्ही सगळेजण एका लंगरमध्ये जेवायला गेलो. तर काय सांगू, गेल्या गेल्या दारातच स्वामींचा फोटो लावून, कारण ते महाराष्ट्रीयन लंग लंगर होते. आणि काय सांगू, माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले की बापरे, स्वामींना माझी किती काळजी की त्यांनी लगेच मला इथे दारात दर्शन दिले. भर अयोध्येमध्ये सुद्धा जिथे प्रभू श्रीराम विराजमान आहे तिथेही स्वामी मला अशा रूपात त्यांनी दर्शन दिले आणि माझी इच्छा पूर्ण केली. तर अगदी साध्या साध्या क्षुल्लक वेडेपणाच्या इच्छा देखील स्वामी आईच्या मायेने पूर्ण करतात. तेव्हा स्वामी भक्त हो, नक्कीच स्वामींवर निसंकोचपणे विश्वास ठेवा. साक्षात स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. आपली भाबडी इच्छा, आपले भाबडे मनोरथ ते पुरवून पुरवितात. Shri Swami Samarth. Like, follow and share.